जय शिवराय मित्रांनो, आपल्या सर्वांना पावनखिंड माहिती आहे, परंतु उंबरखिंड माहिती आहे का? नाहीये माहिती ना? कारण की मला माहिती की खूप कमी लोकांना उंबरखिंडीबद्दल माहिती आहे. परंतु ही तीच उंबरखिंड आहे की ज्या उंबरखिंडीमध्ये शाहिस्ते खानाचा मातब्बर सरदार म्हणजेच कारतलब खान जवळपास तीस हजार फौजेनिशी स्वराज्यावरती चालून येतो. तर त्यावेळेस महाराजांनी युक्तीने कारतलब खानाला ह्याच उंबरखिंडीमध्ये अडकवलं होतं आणि महाराजांसोबत फक्त एक हजार सैन्य, पण तरीही कारतलब खानाच्या सैन्याचा अशी काय धावपळ उडवली होती, असा काय पडाव केलेला होता, कारतलब खानाला स्वतःला आपल्यापासलं जे काय साधन सामग्री असेल, काही खंडणी असेल, ती शिवाजी महाराजांना द्यावा लागली होती. तर अशी ही उंबरखिंड ज्यामध्ये कारतलब खानाची फजेती केलेली आपल्याला दिसून येते, तर त्याच उंबरखिंडीला आज आपण बघण्यासाठी जाणार आहोत आणि उंबरखिंडीचा संपूर्ण इतिहास हा आपण तेथूनच बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. आता आपण आहे ना ते म्हणजे उंबरखिंडीमध्ये महाराजांचा जिथे पराक्रम झाला, आपल्या मावळांचा जिथे पराक्रम झाला, त्याच या उंबरखिंडीमध्ये एवढी भयंकर खुशी होते ना, आज मी सांगू शकत नाही माहिती का. खरोखर मी मनापासून नाही का धन्यवाद देणे इच्छितो की ज्या आईवडिलांना त्यांनी सांगितलं की जा बाबा तू बघ. हे बघा, आज आपण आहे साक्षात इथंच नाही का महाराजांनी पराक्रम वगैरे गाजवलेला आहे. वाव, महाराजांचं मस्त शिल्प वगैरे दिसतंय तिथे. या उंबरखिंडीबद्दल जाणून घेऊ, तुम्हाला पण सांगतो, जेणेकरून तुम्हाला मग अंदाज लागेल की यार ह्या गोष्टीचं काय महत्व आहे. आपण असला फ्लॅग असला नाही का स्तंभ वगैरे, हे फ्लॅग वगैरे खूप साऱ्या ठिकाणी बस बघतो, पण इथल्या ठिकाणचं काय महत्व आहे ना ते तुम्हाला तेव्हाच कळेल. चला आता थोडंसं दोन एक घास वगैरे खाऊन घेऊया, भूक वगैरे लागलेली आहे. मित्रांनो, तो काळ होता तो म्हणजे सोळाशे साठचा. आता सोळाशे साठ मध्ये काय होतं, जो शाहिस्ते खान आपली लाखोंची फौज घेऊन नाही का स्वराज्यावरती चालून येतो आणि जेव्हा तो चालून येतो तो पूर्ण तळ ठोकतो तो म्हणजे पुण्यामध्ये. करत तर खूप जास्त काही नाही, आयुष मौज मजा खूप जास्त करतो आणि तेवढा तो चाकणचा किल्ला घेतो. तर चाकणचा किल्ला तो घेऊन सप्टेंबर सोळाशे साठच्या दरम्यान तो परत पुण्याला जातो. आणि शाहिस्ते खानाचा सरदार म्हणजेच कारतलब खान याला त्यावेळेस नाही का शाहिस्ते खान नाही का जो परांडा किल्ला आहे ना तो जिंकण्यासाठी सांगतो. आणि तो परांडा किल्ला तेव्हा आदिलशाहीमध्ये होता, तर तो परांडा किल्ला तो जिंकून सुद्धा घेतो. आणि त्यानंतर मग शाहिस्ते खान त्याला बोलवतो आणि नंतर त्याला कामगिरी देतो, ती म्हणजे स्वराज्यावरती चालून जाण्यासाठी. तर स्वराज्यावरती चालून जायचं तर मग स्वराज्यावरती कुठं चालून जायचं? त्यावेळेस नाही का विसापूर, लोहगड हे किल्ले सुद्धा स्वराज्यातच होते. आणि आता हा जो परिसर बघताय ना तुम्ही, हा म्हणजे समुद्र जवळचाच परिसर आहे. कल्याण, भिवंडी आणि इकडे जर कधी समोर पेन वगैरे बघितलं आणि पनवेल, हे पूर्ण साईड नाही का ह्याच परिसरामध्ये म्हणजे कोकणपट्टी. तर कोकणपट्टी जिंकण्यासाठी नाही का कारतलब खानाला ही जिम्मेदारी सोपवतो कोण?
शाहिस्ते खान. आणि कारतलब खान तर ते तेवढा मोठा खुश होऊन जातो की एवढी मोठी फौज आपल्याला दिलेली आहे आणि ते पण स्वराज्यावरती चालून जाण्यासाठी. त्यावेळेस जर कधी बघितलं ना तर असं सांगितलं जातं की जवळपास तीस हजार एवढी फौज नाही का ही कारतलब खानासोबत शाहिस्ते खानाने दिली होती. फौजीची तर तिथं काही कमी नव्हती. आता त्यांच्या फौजेमध्ये जर कधी बघितलं तर मातबर सरदारही होते, जसं की जसवंतराव असेल, चव्हाण असेल किंवा मग नाही का रायबागन, जिचं नाव तुम्ही नाही का या अगोदरही कधी ना कधी ऐकलेलं असाल, तर ती सुद्धा वाघीण जिला म्हटलं जात होतं ती सुद्धा नाही का याच कारतलब खानासोबत दिलेली होती. तर तो पुण्यावरनं निघतो, जे पिंपरी चिंचवड आहे त्या साईडनं येतो, दऱ्याखोऱ्यातनं नाही का तो चालू लागतो, जवळपास त्याची तीस हजारांची फौज घेऊन. तो महाराजांचं गुप्तहेर खातं हे तर प्रत्येक ठिकाणी ऑलरेडी पसरलेलं होतं आणि ही बातमी सुद्धा महाराजांपर्यंत पोहोचते. त्यावेळेस महाराज होते ते म्हणजे राजगडावरती. आणि ज्या वेळेस मग महाराजांपर्यंत ही बातमी पोहोचते, महाराज लगेचच युक्ती लढवतात आणि नाही का नियोजन करतात. सोबत नाही का एक हजार मावळे घेतात, त्यांमध्ये मग नेतोजी असेल, तानाजी असेल, पिलाजी असेल, असले काही मुत्सुद्दी सुद्धा होते. तरी सुद्धा आहे ना ते लगेचच हल्ला नाही करत. महाराज नाही का जवळपास या खिंडीच्या समजा एक थोड्याशा अंतरावरती येऊन थांबतात. सैन्य पूर्ण चारही बाजूने पांगतात. आता तुम्हाला थोडक्यात ना हा परिसर तुम्ही बघा की महाराज नाही का हे पूर्ण सैन्य नाही का इथपर्यंत येऊन देतात. आणि विसापूर, लोहगड हा जेव्हा स्वराज्यात होता तिथे जे स्वराज्यातील मावळे होते ते सर्व हा प्रकार बघत होते की एवढी मोठा ताफा वगैरे चाललेला आहे म्हणून. फक्त कारतलब खानालाच असं वाटत असेल की बाबा आपल्याला कोणी बघतच नाहीये म्हणून. महाराजांची संपूर्ण फौज स्वतः महाराज सुद्धा या खिंडीच्या नाही का थोडंसं पाठीमागं येऊन थांबतात. सैन्याला पूर्ण आपल्या चारही बाजूने पसरवतात. आता तुम्ही एक मिनिटाने ही खिंड बघा, हे बघा, हे फक्त नाही का पाणी वाहत आहे. इकडं बघितलं तर डोंगर आहे, इकडं बघितलं तर डोंगर आहे, इकडं पण बघितलं तर डोंगर आहे आणि ही इथं मध्ये आपल्याला खिंड दिसते. आता ह्या ठिकाणी काय होतं ना, त्याला त्याची छावणी टाकणं समजा मुश्किल आहे. छावणी वगैरे टाकण्यासाठी इथं सुद्धा त्याला काही खूप अशी मोठी जागा नव्हती आणि तिथं त्याला येऊन दिलं. आता मग आल्यानंतर काय होतं ते सांगतो. आता तरी पण महाराज समजा इथं येऊन आलेले, जवळ आलेले, ठीक आहे. तर मग महाराज काय करता, एक वकील म्हणजे खरं तर ते जासूदच, पण वकिलाच्या मार्फत नाही का इथं कारतलब खानाकडे पाठवतात आणि त्याला सांगता की आम्ही तुम्हाला चारही बाजूने घेरलेलं आहे, तुमच्यासाठी एकच पर्याय आहे का तुमचं काही जे सर्व काही सामान वगैरे असेल ते देणं, तुम्ही सुद्धा इथनं चुपचापणे वापस चालले जाणं म्हणून. पण कारतलब खान तर काही ऐकत नाही. आणि मग जेव्हा नाही का तो जासूद महाराजांकडे सर्व बितंबात माहिती सांगितली जाते की नाही का असल्या असली गोष्ट आहे, तशी तशी गोष्ट आहे. आणि महाराज तेव्हा नाही का रात्रीच असा वेळ होता त्यावेळेस, ठीक आहे. आणि मग कारतलब खानाचं सैन्य इथपर्यंत येण्यासाठीच ह्या दऱ्याखोऱ्यामध्ये कधी न चढलेलं ते एवढं दमून हारून थकलेलं होतं. आणि अचानक कोणती पण नाही का मावळ्यांची टोळी यायची, जे काही सैन्य असतील समजा ह्या परिसरामध्ये कारतलब खानाचं, त्याच्यावरती अचानक हल्ला चढवायचे हल्ला चढवायचे तेच मुघलांचं सैन्य नाही का सपासप कापल्या जायचं. अक्षरशः एवढं सळो की पळो करून कापलं माहितीये का की कारतलब खानाचे कित्येक सारे सरदार, कित्येक सारे शिपाई इथं मारले गेले माहिती का. ऍक्च्युअली त्यांना समजतच नव्हतं की नाही का नेमकं मावळे येत आहे कुठनं आणि तलवारी चालताय कशा म्हणून. आणि मावळांसाठी तर हे सह्याद्रीमध्ये फिरणं म्हणजे काही नवीन गोष्ट नव्हती. तर त्यावेळेस ही गोष्ट कळते रायबागनला, कारतलब खानाला सुद्धा समजतं की आता आपलं काही खरं नाही म्हणून. मग रायबागन स्वतः कारतलब खानाला सांगते की बाबा आता काही आपलं खरं नाही म्हणून एकच पर्याय आहे, जर कधी जीव वाचवायचा असला तर महाराजांना शरण जाणे. आणि कारतलब खानाला सुद्धा ते गोष्ट नाही का मान्य होते आणि मग तो आपला वकील नाही का शिवाजी महाराजांपाशी पाठवतो. आता ह्या लढाईमध्ये नाही का साक्षात शिवाजी महाराज सुद्धा आलेले होते. तर जेव्हा हा वकील कारतलब खानाचा महाराजांकडे जातो तर ते वर्णन कसं होतं ना ते तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. चला, महाराज मस्तपैकी घोड्यावरती बसलेले आहे. जे डोळे आहे महाराजांचे ते एकदम पाणीदार आहे, तीक्ष्ण नजर आहे, डोक्यांमध्ये नाही का जिरेटोप घाल घातलेला आहे आणि ज्या माळा नाही का अशा गळ्यावरती दिसलेला आहे, छातीवरती पाठीवरती पोलादी वस्त्र घातलेलं आहे. महाराजांच्या हातामध्ये तलवार आहे तर खांद्यावरती नाही का धनुष्य बाण सुद्धा लटकवलेला आहे. असलं काही भयंकर एवढं सुंदर असं वर्णन नाही का महाराजांचं आपल्याला केलेलं दिसतंय. आणि मग तो वकील जेव्हा महा महाराजांकडे येतो तो महाराजांना सांगतो की आता आम्ही हरलेलो आहे म्हणून आम्हाला नाही का जीवनदान देणे. तर त्यावेळेस नाही का जे पण काही कारतलब खानाचं शस्त्र असतील किंवा मग जे पण काही त्याचे साधन सामग्री असतील, त्याचे घोडे असतील, या सर्व गोष्टी नाही का महाराजांना ते देतात. आणि एवढंच नाही तर खंडणी सुद्धा ही महाराजांना दिल्या जाते आणि त्यानंतर मग कारतलब खानाला जिवंत सोडल्या जाते. तर अशा पद्धतीची भयंकर कारतलब खानाची फजिती ह्या परिसरामध्ये झालेली आहे, ह्या उंबरखिंडीमध्ये झालेली आहे. तर ती ही पवित्र उंबरखिंड जेथे मावळ्यांनी आपल्या पराक्रमाची शर्त केली, महाराज सुद्धा स्वतः येथे नाही का उपस्थित होते आणि येथेच मोगलांचा रक्तस्राव केलेला ती ही जागा आणि ही आहे ती म्हणजे उंबरखिंड. उंबरखिंडीबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे, खूप कमी लोक जाणतात, परंतु जाणलं पाहिजे आपण सुद्धा नाही का, एवढं सांगल. आणि इथं आल्यानंतर जो काही सुकून भेटतोय ना, वाव, एकच नंबर. आता फक्त एक इमॅजिन करायसारखी गोष्ट आहे की इथं नेमकं कोणत्या परिसरामध्ये नाही का मस्तपैकी महाराज असे घोड्यावरती बसलेले असणार, कमरेवरती असा हात असणार, हातामध्ये नाही का तलवार, तलवारीवरती हात असणार आणि असं इथंच कोणत्या तरी परिसरामध्ये नाही का महाराज उभे असणार आणि बघत असणार की कारतलब खानाचं जे पण काही सैन्य आहे ना त्याची मस्त कशी धावपळ वगैरे चालली, कसे मावळे त्यांना कापाकाप करताय म्हणून. तर चला, हा होता थोडक्यामध्ये नाही का उंबरखिंडीतला प्रसंग, उंबरखिंडीतला व्हिडिओ. हा तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट सेक्शन मध्ये सांगा आणि तुम्ही इथं आले की नाही किंवा कधी येण्याचं नियोजन करणार ते सुद्धा मला नक्कीच सांगा. हे बघा किती मस्त असं स्मारक इथं महाराजांचं बांधलेलं आहे आणि ही इथं मस्त पैकी झुळझुळ वाहणारी नदी. वाव, एकच नंबर, सुंदर सुंदर. ते आपला पसारा तिकडे बसलेला.
आता उंबरखिंडीला तर आपण भेट दिलेली, तिथं मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलंय. हीच एक छोटीशी आपल्या मावळ्यांची आठवण म्हणा किंवा त्यांना एक दिलेली छोटीशी श्रद्धांजली म्हणा, त्या निमित्तानं इथं आलो होतो. आलो, दर्शन वगैरे घेतलं, थांबलो आता थोडा वेळ. आता मेन आपल्या पुढे एक प्रश्न आहे तो म्हणजे नाही का रात्रीच्या मुक्कामाचा. चला आता बघूया, काही ना काहीतरी टेंट वगैरे लावण्याची सोय वगैरे बघावं लागणार. आता टेंट हा लावतो तो म्हणजे मी मा- माझ्या आयुष्यातला पहिला टेंट लावून नाही का तिथं थांबणार आहे, तर तो पण एक नवीनच एक्सपिरियन्स असणार आहे. त्यासाठी एक आपलं प्रावधान्य राहणार आहे की तिथं कोणती ना कोणती तरी वस्ती असावं आणि त्यानंतरच आणि उद्या जाणार आहे ते म्हणजे आपण नाही का खांदेरी किल्ल्यावरती. तर चला आता खांदेरीच्या दिशेनं. तर मित्रांनो आता आपण ते म्हणजे वावशी गावामध्ये आणि आता आपला नाईट स्टे हो बघा, हा आहे आपला नाश्त्यासाठीचं नाईट स्टे. इथं टेंट वगैरे लावलं मस्तपैकी.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.